नमस्कार. प्रथमतः मी निलेश घिरे खूप दिवसानंतर BioNil Tutorials या आपल्या जुन्या यूट्यूब चॅनलवरती बनवल्या जाणाऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचं खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मूळचा उद्देश म्हणजे आपण एक नवीन Vcc tutorials या नावाने यूट्यूब चॅनल चालू करत आहोत. त्या चॅनलची माहिती देणारा हा एक छोटासा व्हिडिओ. आता हा जो व्हिडिओ पाहताय तो तुम्ही आपल्या एका जुन्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे BioNil Tutorials त्यावरती पाहतायत. जो चॅनल आपण आजपासून मागे साधारणतः चार पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीस वीसच्या आसपास ज्यावेळेस कोरोना किंवा लॉकडाऊनचा कालावधी होता तिथे फक्त एक ते दोन महिन्यासाठी हा आपला चॅनल चालू होता. खूप मर्यादित नववी आणि फक्त दहावीच्या मराठी माध्यमच्या मुलांसाठी त्याच्यावरती काही व्हिडिओज अपलोड करण्यात आले होते. परंतु त्यानंतर तो चॅनल सक्रिय नव्हता, म्हणजे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे च्या आपण एक नवीन व्हिडिओज किंवा लेक्चर्स तुमच्यासाठी अपलोड करण्यात आले नव्हते. तो काही कारणास्तव बंद होता. आता आपण एक नवीन यूट्यूब चॅनल करतोय ज्याचं नाव आहे Vcc tutorials. म्हणजे यापुढे तुमच्यासाठी लेक्चर्स तर येतील, व्हिडिओज बनवले जातील, परंतु ते आपल्या या चॅनल्सवरती नसतील ज्याचं नाव आहे BioNil Tutorials. ते असतील आपल्या एका नवीन चॅनलवरती, त्याचं नाव आहे Vcc tutorials. तर मी आणि माझे इतर काही सहकारी मिळून हा एक नवीन चॅनल चालू करत आहोत, ज्यामध्ये आमचे तीन शिक्षक तुमच्यासाठी व्हिडिओज बनवताना तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये असतील प्रथमतः जसं की डॉक्टर नितीन घिरे सर, ज्यांना आजपर्यंत साधारणतः तेरा पेक्षा जास्त वर्ष शिकवण्याचा अनुभव आहे. त्यानंतर अमर शेख सर, ज्यांना आठ वर्षांपेक्षा जास्त शिकवण्याचा अनुभव आहे, आणि मी मलाही स्वतः मागील आठ वर्षापासून या क्षेत्रामध्ये शिकवण्याचा अनुभव आहे. तर हा चॅनल नेमका असेल कशासाठी आणि कोणासाठी? तर हा जो चॅनल आहे तो मुख्यत्वे असेल त्या मुलांसाठी जे महाराष्ट्र बोर्डमध्ये आठवी, नववी आणि दहावीमध्ये शिकतायत आणि त्यांना असं वाटतंय त्यामध्ये पण शक्यतो मग त्यांचं मराठी माध्यम असेल, सेमी माध्यम असेल किंवा इंग्लिश माध्यम असेल, आणि ज्यांना वाटतंय की आपल्याच पाठ्यपुस्तकात किंवा आपल्याच अभ्यासक्रमात ज्या मूलभूत संकल्पना येतात त्यांचं आपल्याला आकलन व्हावं, ते आपल्याला स्पष्ट व्हाव्यात, फक्त त्या संकल्पनाच्या पाठांतरावरती आपण भर देऊ नये, ज्यामुळे ज्यावेळेस आपण अकरावीमध्ये जाऊ आ किंवा बारावीनंतर आपली इच्छा असेल की आपल्याला इंजिनिअरिंग असेल, मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं असेल, त्यासाठी ज्या प्रवेश पात्रता परीक्षांची तयारी आपल्याला दहावी नंतरच करावी लागते, जसं की मेडिकलसाठी नीट असेल, इंजिनिअरिंगसाठी जे डबल ई असेल किंवा सी टी असेल, या प्रवेश पात्रता परीक्षांची तयारी करत असताना आपण त्या पात्रता परीक्षेमध्ये पात्र झालो पाहिजेत, मेरिटमध्ये आलो पाहिजेत. त्यासाठी आपल्या ह्या ज्या मूलभूत संकल्पना आत्ता आपल्या अभ्यासक्रमात येतात आठवी, नववी किंवा दहावी महाराष्ट्र बोर्डच्या पुस्तकामध्ये, त्याचं त्याच वर्गात त्याच वयामध्ये आपल्याला आकलन झालं पाहिजे. आपण त्याच्या त्या संकल्पना समजून घेण्यावरती भर घेतला पाहिजे. फक्त त्या संकल्पना पाठ करण्याकडे किंवा त्याच्या पाठांतरावरती आपण भर नाही दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा काही तोटा होणार नाही आणि संकल्पना स्पष्ट केल्यामुळं आपण त्या स्पर्धेत टिकून राहू शकतो. तर याच दृष्टिकोनातून हा एक नवीन यूट्यूब चॅनल आपण चालू करत आहोत, ज्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला जे व्हिडिओज बनवले जातील ते आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असतील, ते पण स्पेशली मराठी माध्यमांच्या मुलांसाठी अगोदर व्हिडिओज येतील. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश माध्यमासाठी सुद्धा व्हिडिओ बनवले जातील. याच्यामध्ये तुमचं गणित भाग एक असेल, गणित भाग दोन असेल किंवा विज्ञान भाग एक असेल, विज्ञान भाग दोन असेल, त्यात रसायनशास्त्र, जीवशास्त्र जे काही असेल तुमचा तो जो सर्व भाग आहे तो भाग तुम्हाला शिकवला जाईल. त्यानंतर जशी तुमची मागणी किंवा तुमचा प्रतिसाद असेल त्याच्यानुसार तुमच्या इतर विषयासाठी सुद्धा आमचे काही इतर सहकारी व्हिडिओज बनवतील. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर आता जो मी जो व्हिडिओज पाहताय या व्हिडिओज जो तुम्ही ह्या BioNil Tutorial नावाच्या चॅनलवरती पाहताय, ज्याच्यावरती आपण आता इथून पुढे व्हिडिओज अपलोड करणार नाहीत, परंतु हा एक आपला नवीन चॅनल बनवतोय, त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचंय. त्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी नवीन चॅनल असल्यामुळं लगेच यूट्यूबवरती सर्च केल्याने तुम्हाला हा चॅनल सापडणार नाहीये, म्हणून याच व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ह्या नवीन चॅनलची लिंक तसेच आमच्या तीन लेक्चरची लिंक पण तुम्हाला देण्यात आलेली आहे. जर ते लिंक कशी शोधायची हे बऱ्याच मुलांना डिस्क्रिप्शन बॉक्स कसा शोधायचा माहीत असेल, परंतु जर तुम्हाला माहीत नसेल तर काय करायचंय की याच चॅनल ह्याच व्हिडिओच्या खाली जो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन करण्यासाठी, समजा हा आपला एक जुना चॅनल होता किंवा एक जुना व्हिडिओ आहे आपला, जो माझाच व्हिडिओ आहे स्वतःचा, जो की आपण आजपासून साधारणतः मागील पाच वर्षापूर्वी याच्यावरती अपलोड केला होता, ज्याला सतरा हजाराच्या आसपास व्ह्यूज आहेत. तर जसं या व्हिडिओचं इथं तुम्हाला टायटल दिसतंय, त्या टायटलच्या खाली मोरचं ऑप्शन दिसतोय, सेम ऑप्शन तुम्हाला हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याच्या खाली पण पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यावरती क्लिक करायचंय मोरवरती. मोरवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली एक तुम्हाला असा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जसं की इथं पण मी काही लिंक दिल्या होत्या, तसं याच व्हिडिओच्या खालचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला आपल्या ह्या नवीन Vcc tutorials या यूट्यूब चॅनलची तसेच तीन व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. लिंकवरती क्लिक करायचंय. लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर जे व्हिडिओज तुमच्यासमोर ओपन होतील त्या व्हिडिओच्या खाली जो सबस्क्राईबचा ऑप्शन असेल त्या सबस्क्राईबच्या ऑप्शनवरती क्लिक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओज पाहायचेत. जर तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओज पाहिल्याच्या नंतर आमच्या संकल्पना खरंच क्लिअर होत आहेत, स्पष्ट होत आहेत, तर चॅनलला किंवा त्या व्हिडिओला लाईक करायचंय. त्याच्या खाली तुमचं कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं त्याच्या व्हिडिओबद्दल असणारं मत व्यक्त करायचंय आणि आपल्या नातेवाईकामध्ये, आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये की जर असं कोणी असेल ते खरंच आठवी, नववी, दहावी महाराष्ट्र बोर्डमध्ये शिकतंय, त्यांच्याही मूलभूत संकल्पना स्पष्ट झाल्या पाहिजेत, त्यांनाही त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम समजला पाहिजे असं वाटत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांना सुद्धा ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगायचं आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा तुम्हाला तसंच तुमच्या सर्व मित्रमैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमचे क्लासमेट असतील, ज्यांना कोणाला तुम्ही हा व्हिडिओ पाठवणार आहे तर त्यांना हा चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.